भाजपा शिंदे गटाच्या उमेदवारांच्या सभेत किंवा त्यांच्या नेत्यांच्या सभेत रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ व्हायरल होणे आता नवीन नाही. एकनाथ शिंदे जिथे सभा घेतात तिथे अगदी अक्षरशः जनता भाषण सुरू झाल्यावर पळून जाते. सत्ता संपत्ती, केंद्रीय मंत्री असोत किंवा सगळीकडे सत्ता आहे, राज्यात सुद्धा सत्ता आहे, परंतु जनता मात्र ऐकायला तयार नाही. जिथे सभा असते तिथे लोक येतात, मात्र सभा सुरू झाली की तेथून निघून जातात. यामुळे अक्षरशः भाजपा आणि शिंदे गट वैतागला आहे. या उलट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे ना आमदार ना खासदार, परंतु शिवसैनिकांच्या आणि जनतेच्या जोरावर ते लाखोंच्या सभा घेत आहेत. आपण बघू शकता, एकनाथ शिंदे यांच्या सभेला अगदी सर्व रिकाम्या खुर्च्या, फडणवीसांच्या सभेला सुद्धा रिकाम्या खुर्च्या दिसून येतात. कालच फडणवीसांची सभा झाली, त्यामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. शिंदेंची सुद्धा जिथे सभा होते तिकडे सगळ्या रिकाम्या खुर्च्या असतात. त्यामुळे ते राज्यात शिंदे आणि भाजपाच्या विरोधात वातावरण तयार झालेलं दिसत आहे आणि ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती आहे. तसेच शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र महाविकास आघाडी आहे, त्यामुळे आता याचा फायदा महाविकास आघाडीला होईल व शिंदे आणि भाजपाला यांच्या विरोधात जनता जाईल असंच दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कशामुळे रिकाम्या खुर्च्या शिंदे आणि भाजपाच्या सभेत राहत असतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.